हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. वर कढई तापत ठेवूया. हादग्याची फुलं असतात, साधारण त्याचा रंग पिवळा असा पांढरट पिवळा असा असतो आणि त्यामध्ये अशा प्रकारचे हे देठ असतात. हे आता आपण एक अशी हे घेऊया, फुल घेऊया आणि गॅस थोडा कमी करते. हे बघा, अशा प्रकारची ही पानं पानं आपण या भाजीमध्ये घेणार आहोत. यामध्ये कधी कधी थोडाफार मधाचा अंश असतो, त्यामुळे जरा नीट बघून घ्यायचं. कधी कधी मुंग्या असतात त्यामध्ये, आळी असू शकते, त्यामुळे ही फुलं निवडताना अशी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. आज आपण ही हादग्याची पानांची भाजी बनवत आहोत आणि त्यासाठी ही भाजी निवडण्याची पद्धत आधी बघू. देठ असतो तर तो काढून घ्यायचा, तो देठ भाजीमध्ये गेला तर भाजी कडसर लागते. अशा प्रकारे हे फुलांचं फक्त पाकळ्या घ्यायच्या आपल्याला. हे बघा, तसे हे गुणांनी पण थंड असतात, त्यामुळे या आपल्याला नेत्रविकारामध्ये याचा फार उपयोग होतो. प्रकारची आता आपली ही फुलं निवडून झालेली आहे. हे जे मधला जो दांडा असतो तर तो आपण काढून टाकलेला आहे. त्यानंतर आता ही पानं फुलं आपण चिरून घ्यायची. अशा पद्धतीने हाताने बारीक चिरली तरी चालतात. हे असं हे जाऊ द्यायचं नाही, त्यामुळे भाजी आपली कडसर लागण्याची शक्यता असते. त्यामुळे असे व्यवस्थित असे निवडून हे करून घ्यायचे आणि हाताने तुकडे केले तरी चालतात किंवा चाकूनी ती कापून घ्यायची. अशा पद्धतीने ही भाजी निवडण्याची ही पद्धत आहे. 2 चमचे तेल टाकून घेत आहे. भाजी तशी सोपी आहे करायला, खूप अवघड नाही आहे. तेल तापतंय तोपर्यंत एक हिरवी मिरची घेतलेली आहे. जर आपल्याला तिखट चालत असेल तर आपण 2-3 मिरच्या पण घेऊ शकता. लसूण आणि कढीपत्ता वाटण घेतलंय, त्यामध्ये थोडीशी जिरे पण आपण वाटून घेणार आहोत. तेल तापलंय तर त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, चिमूटभर हिंग. हे वाटण जे आपण केलंय तर ते टाकून घेत आहे हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं. त्यात मग जिरे पण वाटले मी. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकत आहे आणि हा बारीक चिरून घेतलेला एक कांदा.
कांदा चांगला परतून घेऊया. प्रमाणानुसार मीठ टाकून घेऊया. या फुलांची भाजी तशी कमी प्रमाणात होते म्हणून मीठ बेतानेच टाकायचं. एक टोमॅटो पण टाकून घेतलाय. आता आपण हे सगळं साहित्य छान असं परतून घ्यायचंय. त्यामध्ये ही मुगाची डाळ पण परतून घेऊया आपण. स्वच्छ पाण्याने धुवून आणि ती त्यामध्ये टाकायची. आता आपण हे सगळं साहित्य असं छान परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतलाय तर त्यामध्ये प्रमाणानुसार हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर. आणि आता आपण हे सगळं साहित्य छान असं परतून घेऊया. ही हादग्याची फुले यामध्ये टाकणार आहोत. कोणी कोणी याला अगस्तीची फुले पण म्हणतात. यामध्ये भरपूर प्रमाणात अजीवनसत्व असते, त्यामुळे आपल्याला नेत्रविकारासाठी, सर्दीसाठी, डोकेदुखीसाठी या फुलांच्या भाजींचा खूप उपयोग होतो. अशा प्रकारे आता व्यवस्थित अशी परतून घ्यायची आपल्याला ही भाजी. आणि कमी आचेवर व्यवस्थित शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे भाजीमधला सगळंच पाणी आता व्यवस्थित आटलं गेलंय. तर अशा प्रकारे ही आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. दिसायला पण खूप छान दिसते. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन असतं, त्यामुळे ही भाजी नेहमीच खाल्ली गेली पाहिजे. गॅस बंद करू.
अजीवनसत्व असलेली व कफपित्त दोष निवारण करणारी ही हादग्याच्या फुलांची भाजी खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह.